नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. पिहूला मी रोज सकाळी खारकेचं दूध देते. खारकेमुळे आपली इम्युनिटी वाढते आणि पिहू कोणतंच ड्रायफ्रूट खात नाही, सोबतच का खारीक, पेंडफल, खजूर काहीच खात नाही. त्यामुळे मग मी असं दुधात खारीक उकळून देत असते त्याला. तर इथे मी खारकेचे बारीक तुकडे करून घेतले, त्यातनं बिया वेगळ्या काढून घेतल्या आणि त्या पूर्ण खारकांचं मी आता पावडर बनवणार आहे. कारण पावडर जर आपण दुधात टाकले ना तर त्याचं पूर्ण अर्क दुधात अट उतरतो. तुकडे टाकले की तेवढासा नाही उतरत, त्यापेक्षा जर आपण अशी पावडर करून टाकली तर त्याचा जास्त फायदा होतो. तर मी मिक्सरमधून छान फाईन पावडर बनवून घेते. तर पावडर बनवताना आपण ना मिक्सर असं चालू बंद चालू बंद करत राहायचं थोड्या थोड्या वेळाने. आपण एक सु सारखं चालवलं ना तर मिक्सर खूप जास्त गरम होतं, कारण खारका खूप कडक असतात. तर इथे मी पिहूचं दूध बनवत आहे आणि त्यामध्ये थोडंसं हॉर्लिक्स पण टाकते, कारण हॉर्लिक्समुळे छान त्याला चॉकलेटी चव येते. आता उरलेली सर्व पावडर मी इथे काढून घेत आहे. ही पावडर मला जवळपास आठ दिवस जाते. तर काचेच्या भरणीमध्ये सर्व उरलेली खारकेची पावडर काढून ठेवते. आणि ही जी भरणी दिसत आहे तुम्हाला, ही हनीची भरणी आहे, डाबर हनीची. माझ्याकडे आता मी दर महिन्यालाच डाबर हनी मागवते, त्यामुळे बऱ्याचशा भरण्या येतात. तर काही मी अशा स्टोरेजसाठी यूज करते, तर काहीची डी आय वाय करते. ते तुम्हाला बॅक साईडला स्पून, फोर्क, नाईफचं जे दिसत असेल स्टँड, ते पण या डाबर हनीच्या भरण्यांपासूनच मी बनवलेलं आहे. तर ह्या बरण्या दिसायला तशाही खूप छान दिसतात आणि आपण डी आय वाय करून याला वेगळे वेगळे लुक पण देऊ शकतो. आणि त्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतर इथे मी बीटचं ज्यूस बनवत आहे. बीटचं ज्यूस तुम्ही अनेक म्हणजे प्रकारे बनवू शकता, पण सकाळी खूप घाई असते आणि आम्ही रोजच बीटचं ज्यूस पितो, मी आणि माझे मिस्टर. मुलं तितकेसे पित नाहीत आणि आई पण पित नाहीत. तर मी इथे फक्त मिक्सरमधनं बीट फिरवून घेते आणि छान गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये काळं मीठ टाकते. काळं मीठ टाकून बीटचा ज्यूस खूप छान लागतो चवीला. बीटचं ज्यूस हेल्थसाठी खूप चांगलं असतं, सोबतच त्यामुळे हिमोग्लोबिन पण खूप झपाट्याने वाढतं. त्यासोबतच आपल्या स्किनसाठी पण बीटचं ज्यूस हे खूप छान असतं. स्किन यामुळे तजेलदार राहते. आणि आपल्या स्त्रियांमध्ये ॲनिमियाचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो आणि तो रक्ताच्या कमतरतेमुळेच होतो आणि रक्ताची कमी भरून काढायचं काम बीट करत असतं. त्यामुळे बीटचा ज्यूस खूप हेल्दी आहे आणि तुम्ही तुमच्या आहारामध्ये याचा समावेश करायलाच पाहिजे.
आणि त्यामुळे स्किन पण खूप छान होते, ग्लोई होते. आणि इथे मी ज्यूस पिता पिता टी व्ही पाहत आहे आणि टी व्हीवर आता आमचं फक्त कार्टून चालू असतं आणि तेच पाहावं लागतं, अदर कोणताच ऑप्शन नाही आहे. आणि बीटचा ज्यूस पिऊन झाल्यावर मी इथे मिक्सर पण स्वच्छ करून घेते, कारण मिक्सरवर नाही म्हटलं तरी काही ना काही बीटचा ज्यूस उडतोच आणि त्यामुळे त्याचे डाग पडतात आणि ते डाग लवकर निघत नाहीत. जर आपण ताबडतोब पुसले ना तर ते न लगेच निघून जातात, नाहीतर मग ते काढायला भरपूर वेळ द्यावा लागतो. त्यामुळे मी थोडासा ओला कापड करून ताबडतोब ते सर्व डाग इथे पुसून घेत आहे. वेळेवर क्लीन केलं ना तर नंतर आपल्याला फारसा लोड राहत नाही, त्यामुळे मी मिक्सर तेव्हाच्या तेव्हाच क्लीन करून ठेवून देते. आणि त्यानंतर इथे मी लिक्विड फर्टिलायझर बनवत आहे प्लांटसाठी. एक दोन दिवसापूर्वीची संत्र्याची सालं आहेत, सोबतच सर्व जे व्हेजिटेबल मी कट केले त्याची टरफलं, सोबतच वेस्ट व्हेजिटेबल इथे सर्व मी पाण्यात भिजायला ठेवणार आहे दोन ते तीन दिवस आणि यापासून आपलं खूप छान असं फर्टिलायझर तयार होते. आणि आज मी भेंडीची भाजी बनवत आहे. आरोहीला मला भेंडीची भाजी खूप जास्त आवडते, पण अहो थोडं नाक मुरडतात. त्यांना जर भेंडीची भाजी खायची असेल तर त्यांना मसाला भेंडीच हवी असते. पण आज मला तितकासा कंटाळा आला होता ती भेंडी चिरा त्यात मसाला भरा. सो मी काय करत असते, नेहमी शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे छान भाजून घेते आणि त्याची अशी पूड करून घेते आणि साध्या आपलं भेंडीची भाजी करते आणि त्यामध्ये दोन ते तीन चम्मच ती पूड ॲड करते आणि पुन्हा पाच मिनिट भाजी शिजवून घेते. त्यानंतर कोथिंबीर ॲड करते. खूप छान अशी भेंडीची भाजी तयार होते. अगदी मसाला भेंडीसारखीच चव लागते आणि दिसायला पण बघा किती छान दिसते. आता जर मसाला भेंडी करायची म्हटलं तर ती आधी कापा, त्यामध्ये मसाला भरा, भरपूर टाईम जातो. पण अशा प्रकारे केली ना चव तीच येते आणि वेळही वाचतो आपला. त्यानंतर किचनमधली जी डस्टबिन आहे तीही मी अशी रोज धुवून ठेवून देत असते, कारण कितीही नाही म्हटलं ना जरी आपण गार्बेज बॅग यूज करत असलो तरी ओला कचऱ्याचा ना त्याला थोडाफार कुबट वास येतोच, त्यामुळे ती वॉश करते. आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे जवळपास चार. आणि उन्हाळ्यात आपण जास्तीत जास्त लिक्विड पदार्थ खायला पाहिजे, जास्तीत जास्त पाणी प्यायला पाहिजे, कारण आपलं शरीर आपल्याला हायड्रेट ठेवायचं असतं. आणि आणि इथे मी दह्यापासनं छान असं एक ड्रिंक बनवत आहे. त्यासाठी आपल्याला इथे दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी पालक असा हातानेच तोडून टाकलं आणि त्यामध्ये आपल्याला काळं मीठ ॲड करायचं आहे आणि सोबतच एक चम्मच साखर ॲड करायची आहे. त्यानंतर हे मी मिक्सरमधनं छान बारीक करून घेतलं आणि आता इथे आपल्याला वाटीमध्ये छान तेल गरम करायचं आहे. अगदी अर्धा चम्मच तेल घेतलं मी आणि त्यामध्ये आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. जिरं छान तडतडलं की गॅस बंद करायचा आणि ही जिऱ्याची फोडणी आपल्याला दह्यामध्ये ॲड करायची आहे. इतकं छान ड्रिंक तयार होतं ना आपलं, इतकं टेस्टी लागतं हे ड्रिंक. सोबतच हेल्थसाठी पण खूप छान असतं, कारण दहीसुद्धा हेल्थसाठी चांगलं असतं आणि पालक, तसं पालकाची आपण भाजी खातो, पराठे खातो, पण हीटिंग प्रोसेस करतोच त्यावर. आणि कोणतीही गोष्ट जेव्हा आपण गरम करतो त्यातील काही ना काही पोषण तत्व कमी होतात, पण आपण असं कच्चं पालक आणि दही जर प्यायलो ना तर खरंच हेल्थसाठी खूप चांगलं असतं. तर इथे मी छान माझं ड्रिंक एन्जॉय करत आहे. याची टेस्ट इतकी भन्नाट असते ना, खूप छान लागतं. आणि जेव्हा जिरं आपल्या तोंडात येतं ना तेव्हा तर आहा हा खूपच छान लागतं. आणि आता वाजलेले आहेत सात आणि इथे आरू रेडी झालेली आहे, कारण आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कॉलनीमध्ये डान्स अरेंज केलेले आहेत. सो आम्ही निघालोत आता. आरू छान रेडी झाली. आरूला डान्स वगैरे तर घ्यायचा असते, पण ड्रे जेव्हा ड्रेस सिलेक्शनची वेळ येते तेव्हा जीन्स आणि टॉपशिवाय आरू काहीच घालायला तयार नसते. अगदी सिम्पल सिम्पल अशीच तयार झाली डान्ससाठी. आणि इथे बघा आम्ही येऊन पोचलोत आणि मुली किती क्यूट आणि किती छान डान्स करता आहेत. छोट्या छोट्या मुली पण यांचा कॉन्फिडन्स बापरे हाय लेवलचा आहे, खूप सुंदर डान्स करत आहेत. आता मी सर्वच डान्स इथे रेकॉर्ड नाही केलेले आहेत किंवा ते म्युझिकही मी तुम्हाला ऐकू शकत नाही, पण या दीदीने पण खूप छान डान्स केला. पिंगा ग पोरी पिंगावर खरंच मुली खूप छान डान्स करत होत्या. डान्स छोट्या मुलींपासून स्टार्ट झाला होता, नर्सरीपासनं. नर्सरी के जी वनच्या मुली पण खूप सुंदर असा परफॉर्मन्स देत होत्या. न त्यांना भीती न कसली लाज. खूपच खरंच आजची पिढीनं खूप जास्त कॉन्फिडंट आहे. आणि त्यानंतर इथे आम्ही आता आरूच्या डान्सची वाट बघत होतो, कारण बराच वेळ झाला होता. प्रोग्रामच ॲक्च्युली खूप let start झाला होता, साडेआठला तर प्रोग्राम स्टार्ट झाला आणि आधी छोट्या मुलींचे झाले आणि आरू फिफ्थला आहे, त्यामुळे आरूचा डान्स बराचसा लेट झाला. तर सर्व मुलींचे बघा इथे एकापेक्षा एक सुंदर अशी परफॉर्मन्स आहेत. आणि आणि आता ट्रेंडिंग जे सॉन्ग आहे तेरी बातों में ऐसा उलझा जिया, म्हणजे प्रत्येक परफॉर्मन्समध्ये ते गाणं ॲड होतं. ज्यांनी रिमिक्स घेतलं होतं त्यामध्ये सुद्धा होतं आणि सोबतच एक दोन सिंगल डान्स पण होते त्या गाण्यावर. <laughs> खरंच इतकं हसत होते सर्वजण, ते गाणं लागलं की खूप जास्त हसायला येत होतं. म्हणजे पूर्ण जेवढे काही परफॉर्मन्स झाले त्यातले पंच्याहत्तर टक्के परफॉर्मन्समध्ये ते गाणं इन्क्लूड होतंच. तर इथे बघा आरूचा डान्स आता चालू झालेला आहे. आरूलासुद्धा तेच गाण्यावर डान्स करायचा होता, पण मला माहीत होतं ट्रेंडिंग सॉन्ग आहे आणि ते बरेच जण घेतील, त्यामुळे मी तिला नाहीच म्हटलं. तर इथे आरूचा परफॉर्मन्स बघा. आरू म्हणजे दोनच दिवसाची प्रॅक्टिस, पण मुलींनी खरंच खूप छान परफॉर्म दिलं केलं.
आणि त्या एन्जॉय पण करत होत्या आणि सोबत आम्ही पण इकडे डान्स करत होतो, एन्जॉय करत होतो. खूप छान परफॉर्म केलं मुलींनी. आणि तिथेच आम्हाला अकरा वाजलेत आणि खरं तर दुसऱ्या दिवशी आरूचा पेपरसुद्धा होता. आणि आरूला जर पेपरमध्ये कमी मार्क्स पडले ना तर मला खरंच खूप जास्त ओरडा मिळणार आहे यांच्याकडनं, कारण हे म्हणाले होते की नको पार्टिसिपेट करू देऊ तिला, पण आरू खूप जास्त हट्ट करत होती, कारण तीन दिवसाचा गॅप होता दोन पेपरमध्ये आणि हिंदीचा पेपर होता. तर बोलली माझा अभ्यास पण झालेला आहे, तर मी म्हटलं ठीक आहे कर, पण माहीत नाही आत्ता जर कमी मार्क्स पडले तर मात्र माझं काही खरं नाही. तर इथे आरूचा आता परफॉर्म झाला आणि त्यानंतर जे आयोजक होते त्यांनी सर्व मुलांना एकदा पुन्हा स्टेजवर बोलवलं आणि त्या सर्वांना छान झिंगाट गाणं लावून दिलं, सोबत आणखी छान छान गाणे लावून दिले. मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं आणि सोबतच त्यांनी ज्यांनी कोरिओग्राफ केलेले आहेत म्हणजे त्यांचे पॅरेंट्स त्यांनासुद्धा इन्व्हाइट केलं होतं समोर यायला, पण कोणीच गेलं नाही. फक्त मुलांचे डान्सचे रेकॉर्ड करण्यापुरते पॅरेंट्स समोर गेलेत, पण मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं. आणि आमच्या कॉलनीमध्ये असे छोटे मोठे प्रोग्राम सतत होत राहतात आणि मुलांच्या दृष्टीने खरंच खूप छान आहे, कारण मुलं खूप जास्त एन्जॉय करतात, सोबतच त्यामधनं काही ना काही शिकत राहतात, सोबत त्यांचा कॉन्फिडंट पण खूप जास्त वाढतो. आणि हा डान्स झाल्यानंतर प्रोग्राम इथेच संपला. त्यानंतर आम्ही घरी आलोत. चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.